सहभाग नोंदवला त्या चारशे गाड्यातून सात गाड्या फायनल साठी पात ठरल्या त्या मधील सातव्या क्रमांकाचा मानकर ठरला सात नंबरचा कुमारी कार्तिक किरण राऊत बदलापूर या गाडीचा सातवा अशी गाडी पाहली राजू शेठ भोसले दामनेरकरांचा स्वराज आणि त्याच्यासोबत शौर्य शरद माने देवी खिंडी ग्रुप साखरवाडी साखरवाडीकरांचा बावऱ्या पाहाला सुंदर अशी गाडी पाहिली बावरे आणि स्वराजची आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी सहा नंबरचा मान भटकवला सहाव्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक चार वर धावलेली गाडी सायराज देवराज वाडील सुपणे या गाडीचा सहावा आला सुंदर अशी गाडी पाहिली देवराज शहाजी पाटील सुपने महेश पाटील सुपने आणि पांडुरंग सुपनेकरांचा बलमा आणि त्याच्यासोबत पाहिला विला ड्रायव्हर बत्तीस शिराळा बत्तीस शिराळकरांचा सुंदर पहाला सुंदराशी बलमा आणि सुंदरची गाडी या आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी दोन गाड्यामध्ये अटी तटी चिल झाली फायनल साठी ताज क्रमांक दोन वर आणि ताज क्रमांक सहा वर धावलेल्या दोन गाड्या आणि पंचा निकाल दिला या दोन्ही गाड्यांनी या ठिकाणी चार आणि पाच नंबरचं बक्षी विभागून दिलं जाईल त्यातली तास क्रमांक दो दोन वरची गाडी सचिन पवार वाघाव आणि तास क्रमांक सहा वरची गाडी धावलेली संत बाळा प्रांश फेट वांगीकर या दोन गाड्यांनी या ठिकाणी चार आणि पाच चा बक्षी विभागून दिलं जाईल सुंदर अशा गाड्या पहाल्या दोन वरती पाहली आत्माराम बापू काले कालेकरांचा राजा आणि त्यांच्यासोबत पहाला विला ड्रायव्हर बत्तीस शिराळकरांचा सर्जा उमेश नाना कदम शिराळकरांचा सर्जा आणि दुसरी गाडी प्रांश पप्पू शेठ वांगी पिंटू नाना वांगी, वांगी ना या ठिकाणी चौथा आणि पाचवा क्रमांक विभागून दिला जाणार आहे मानकर ढरले तास क्रमांक पाच वरील गाडी मेजर शुभम पाडील बावची नेरली या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहली डॉक्टर गौरव कदम कापूरवाडी इस्लामपूर शुभम मेडिकल इस्लामपूरकरांचा चिखण्या पळाला आणि त्याच्यासोबत चाळीस गावकरांचा बाबा पळाला सुंदर सुंदराशी गाडी चिखण्या आणि बाबाची गाडी या आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले <सथिया दिखा तारा> दोन भटकवला क्रमांकाचे मानकर ठरले तास लावलेली गाडी महाराज केसरी नंद्या ग्रुप एकनाथ दादा कंदूर या गाडीचा द्वितीय क्रमांक आला सुंदर गाडी पहाले महाराज केसरी नंद्या ग्रुप एकनाथ दादा पाटील कंदूरकरांचा राजा आणि त्याच्यासोबत पहाला बैराम पाटील पोले संतोष चंदन चंदन से संभाजीनगर यांचा ओमकार पाहिला राजा आणि ओमकार क्रमांकाचे मानकरी ठरले आणि आज संपन्न झालेल्या मैदानातील माननीय श्री सचिन चव्हाण दादा युवा उद्योजक कोपड हवेले यांच्या वादिवसान मी तयाजित केलेल्या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी आर्यन पाटील अर्जुन पाटील जिंथी या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहली सदाभाऊ कदम मास्तर रेटरे संभाबा कालेकरांचा काले काले मानकरी महिब्या आणि त्याच्यासोबत पहाला पृथुरा दादा खुटवड फुरसुंगी शबरा दयोद गोवेकर लोनंद फुरसुंगी लोनंदकरांचा बैजा सुंदर सुंदरा बैजानी महिब्याची गाडी प्रथम क्रमांकासाठी पात्र केली अमर ड्रायव्हर ओंडकरांनी विजयद्या सर्व गाडी मालकांचं चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं आयो मन या ठिकाणी आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद चला बक्षी वितरण सोळा पडेल स्टेज वरती संपन्न होतोय बक्षीस स्वीकारण्यासाठी बैलगाडी मालकाने यायचं आहे कैलास बापू चव्हाण हवेली बापू आपण या ठिकाणी स्टेजवर आहे आपल्याला या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सन्मानित केलं जाणार आहे आदरणीय माजी उपसरपंच कृष्णत पवार वाघाव यांच्याकडून या बक्षीस घेण्यासाठी फायनलच्या मालक या मला स्टेजवरती परदिशी